श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे वर्षातील सर्वात मोठी पहिलीच मार्गशीर्ष अमावस्या. आज आहे बघा गुरुवार आणि गुरुवारीच मार्गशीर्ष अमावस्या आल्यामुळे असे भरपूर असे संभ्रम तयार झालेले आहे की उद्यापन करावे की नाही. तर तुम्हाला जर आज उद्यापन करायचे असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता. जर नसेल करायचं, तुमच्या घरचे नसेल परमिशन देत, तर तुम्ही पुढच्या गुरुवारीसुद्धा उद्यापन करू शकता. तर बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये हे जे काही दोष असतात, नकारात्मक शक्ती असतात, वास्तुदोष असतात, ते दूर करण्यासाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आज संध्याकाळी आपल्याला कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. कापूर जो असतो तर तो आपल्या घरामध्ये सकारात्मकता वाढवण्याचं काम करत असतो. ज्या वेळेस आपण रोज आपल्या घरामध्ये देवपूजा करतो आणि देवपूजा केल्यानंतर आपण एक कापूर आपल्या घरामध्ये जाळतो, तर त्यावेळेस आपल्याला अश्वमेध यज्ञ केल्याचं पुण्य मिळत असतं. तर आज जर आपण अमावस्येच्या दिवशी कापूर जर जाळला तर आपल्या जीवनातील जे काही दारिद्र्य आहे, बघा आपण खूप कष्ट करतो पण त्या कष्टाचं चीजच होत नाही, पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपल्या घरामध्ये पैसा येत नाही. म्हणजेच काय, आपण काय म्हणतो की आपल्या कष्टाला म्हणजे माझ्या कष्टाला नशिबाची साथच मिळत नसते, ग्रहदोष आपले बळकट होत नसतात, अनेक ग्रहांचा आपल्याला त्रास होत असतो. तर हा सर्व जो काही त्रास आहे, ह्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहे, शत्रुपीडा आहेत, वास्तुदोष आहेत, पितृदोष आहेत, त्यापासून जर आपल्याला सुटका पाहिजे असेल तर आपल्याला हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आता उपाय काय करायचा आहे त्याबद्दलची थोडीशी माहिती घेऊया. तर तुम्हाला कापूर घ्यायचा आहे. कापूर घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो एखाद्या तुम्ही मातीच्या पंतीमध्ये वगैरे घेऊ शकता किंवा ज्या कोणत्या भांड्यामध्ये तुम्ही रोज कापूर जर जाळत असाल तर त्यामध्ये तुम्ही कापूर घ्यायचा आहे. आणि त्याच्याबरोबर तुम्हाला लागणार आहे तर ते थोडेसे धणे. धणे जे असतात तर ते माता लक्ष्मीला आकर्षित करत असतात आणि धणे आपल्याला त्या कापूरबरोबर ठेवायचे आहेत. कापूरबरोबर धणे ठेवल्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तो देवघरासमोर करायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी कधी, तर तुमच्या दिवे लागण्याच्या वेळेला तुम्ही हा उपाय करू शकता. तर काय करायचं आहे, हा कापूर दिव्याच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या साहाय्याने कापूर प्रज्वलित करायचा. काडीच्या पेटीच्या साहाय्याने कधीच कापूर प्रज्वलित करायचा नसतो. आणि कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्या धन्यांमध्ये आपल्याला हा जो कापूर आहे तो तो ठेवायचा आहे. धन्यांच्या वासाने माता लक्ष्मी ह्या खूप लवकर आकर्षित होत असतात आणि धन्यांच्या बरोबर आपल्याला हा कापूर जाळायचा आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही त्रास आहे, शत्रुपीडा आहेत, वास्तुदोष आहेत तर ते दूर होतील. अतिशय प्रभावी असा हा धण्यांचा उपाय तुम्ही नक्की आवर्जून करून बघा. आणि तुम्हाला कापूर जळून झाल्यानंतर तिथे एक सेवा करायची आहे. तर कापूर जळत असताना सुद्धा तुम्ही करू शकतात किंवा जळून झाल्यावरती सुद्धा करू शकता. तर ती आहे श्री सुक्तमची सेवा. माता लक्ष्मीला आकर्षित आणि आपल्या लक्ष्मी प्राप्तीतील अडथळे दूर करण्यासाठी आपल्याला श्री सुक्तमची सेवा करायची आहे. तर तुम्हाला एक वेळेस श्री सुक्तम म्हणायचं आहे. जर तुम्हाला एक वेळेस म्हणायला जमत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती, गुगलवरती लावून द्या आणि तुम्ही फक्त हात जोडून नमस्कार करून बसले तरीही चालेल आणि फक्त तुम्ही श्रवण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो संध्याकाळी करून बघा, तुम्हाला नक्की अनुभव येईल की तुमच्या जीवनातील आणि त्याचबरोबर आपल्या जे काही शत्रुपीडा, वास्तुदोष आहेत तर ते दूर होण्यासाठी मदत झालेली असेल. तर हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.